नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. भावसार समाजाच्या बाहुला बाहुलींचा सामूहिक विवाह. नागपूर भावसार क्षेत्रीय समाज साधारण गेल्या 50 ते 55 वर्षापासून सामूहिक विवाहाचे अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर निशुल्क आयोजन करीत असताना संस्थेच्या शताब्दी महोत्सवाअंतर्गत बाहुला बाहुलीचा सामूहिक विवाह भावसार सेलिब्रेशन पिंपळा रोड नागपूर येथे संपन्न झाला. सध्या स्थितीत विवाह आयोजनात होणारा अवास्तव खर्च, प्रीवेडिंगची कुप्रथा, मानापानाचे वाद, लग्नातील हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथाचे निर्मूलन करून फक्त लग्न समारोह आयोजनाकरिताच मुलामुलींचे पालक कर्जबाजारी होऊ नये, या उलट सामूहिक विवाह आयोजनात सहभाग होऊन आपल्या पाल्यांचा विवाह केल्यास समाज संपूर्ण विवाहाचा सामूहिक खर्चाचा बोजा उचलण्यास तयार असल्यामुळे समाज बांधवांना आर्थिक दिलासा मिळेल, ही सामाजिक संकल्पना प्रसारित करण्याच्या उद्देशाने सांकेतिक स्वरूपात बाहुला आणि बाहुलीचे सामूहिक विवाहाचे आयोजन करण्यात आले. त्याकरिता नागपूर भावसार महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पालकत्व स्वीकारले. यात प्रामुख्याने सौ एकता राजेश दलाल, भक्ती अनुरोध लिखनकर, सौ शोभा सुभाष गोजे, सौ संध्या गजानन साधनकर, सौ दीपा दीपक लखपती, सौ पूनम अमित गोजे, सौ सुनीता सतीश नाफाडे, सौ रेणू राजू घोटकर, सौ निमिला राजू मैंदळकर, सौ वृंदा आनंद महाजन, सौ वनिता राजेंद्र अंबारे, सौ सरिता दीपक पोहनेरकर, सौ मंगला सुभाष साधनकर, सौ नीला सोपन पिंपळे, सौ ललिता प्रमोद भावसार, सौ नीला पुनीत भावसार, सौ नीलिमा दत्तात्रय सरागे, सौ नेहा अशोक बोघरे, सौ गुंजन राजू साधनकर, सौ सीमा विनोद जिराफे, सौ लीना किशोर खडसे, सौ अनुजा द्वारकादास मैंदळकर, सौ वनिता पद्मा अंबारे, सौ निशीतल शैलेश मुदोळकर, सौ शुभांगी शेखर ओने, सौ कल्पना अशोक हिरास, सौ ममता आशिष दलाल, सौ मंगला भावसार, सौ श्वेता विवेक गिन्नारे, सौ धनश्री आशिष पवनीकर यांचा समावेश होता. सर्वप्रथम पालकत्व स्वीकारल्या महिला पदाधिकाऱ्यांनी बाहुला आणि बाहुलीचा हळदी कार्यक्रम अत्यंत आनंदामयरित्या जल्लोषात साजरा केला. त्यानंतर सर्व बाहुल्यांची सामूहिक सजावट केलेल्या बग्गीमध्ये बँड बाजा वाजवत मिरवणूक काढण्यात येऊन सर्व महिलांनी ढोल ताशाच्या संगीतावर जल्लोष केला. त्यानंतर मिरवणुकीचे स्वागत सभागृहाचे प्रवेशद्वारावर सर्व सुहासिनीद्वारे औक्षण करण्यात आले. सर्व बाहुला आणि बाहुली क्रमश यांचे पालकत्व स्वीकारणाऱ्या महिलांनी लग्नाच्या बाहुल्यावर अंतरपाटाच्या समोर उभे केल्यानंतर श्री मुकेश पंडित व राजेश मुदोळकर यांनी पारंपरिक मंगलाष्टके म्हटल्यानंतर सर्व जोडप्यांना आसनावर स्थानापन्न केल्यावर सदर सामूहिक विवाह आयोजनामागील भूमिकेचे प्रास्ताविक ॲडव्होकेट सुभाष गोजे, मुख्य प्रवक्ता भावसार समाज यांनी केले.
सप्तपदीचे सोपस्कर सांकेतिक स्वरूपात भटजी श्री मुकेश पंडित यांनी पार पाडले. एकूण 15 बाहुल्या बाहुलीस उपस्थित सर्व समाज बांधवांनी गुलाब पुष्पाने सुलग्न लावून शुभ आशीर्वाद प्रदान केले. त्यानंतर उपस्थित सर्व समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष साधनकर, उपाध्यक्ष भावसार समाज आणि शेखर अलोने, प्रधान कार्यवाहक यांनी तसेच आभार प्रदर्शन समाजाचे अध्यक्ष राजेंद्र अंबारे यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता नागपूर भावसार क्षेत्रीय समाज पदाधिकारी दीपक लखपती, गजानन साधनकर, अशोक बोरघरे, राजू घोटकर, रामचंद्र काटले, आनंद धंजेवार, महादेव अंबारे, राजेश दलाल, राजू मंदळकर, पद्माकर अंबारे, गोविंद सुतरावे आणि नागपूर भावसार महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक प्रयत्न केला.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरविनायकं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवर विघ्नेहर ओधर ग्रामे संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
Ratnapur news, Nagpur.